sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कळाशी परिसरात अचानक तीव्र वादळी वारे सुरू झाल्याने बोटीच्या खालील बाजूचे दोन फळी निघून गेले आणि बोटीत पाणी शिरले, असे बोटीचे तांडेल श्री बसप्पा कुरे यांनी सांगितले. त्यांनी तात्काळ वायरलेसद्वारे जवळील देवयानी या बोटीला मदतीसाठी संपर्क साधला. देवयानी बोटीच्या तांडेल आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास रस्सीच्या सहाय्याने त्रिवेणी बोटीवरील तांडेलासह सहा खलाशांना सुखरूप बाहेर काढले.
नाही नाही ब्रॅकेट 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 ब्रॅकेट.
लाव रिवर्स, लाव रिवर्स लाव.
काय फिरताला थांब, नको फिरू.
टायर घ्या पाठीमागे.
हा बांधलं, लक्ष टायर बांधलं, दोन बांधले ना.
अण्णा पाठी चल, पाठी कौशल, पाठी चल.
ए नाही घातलं नाही अजून काय.
नाही घालतात घालतात, आताच फोन केला.
Devgad तालुक्यातील कळाशी समुद्र परिसरात गुरुवारी अठरा सप्टेंबर रोजी रात्री सात तीस वाजण्याच्या सुमारास मासेमारीसाठी गेलेली श्री राजेंद्र बाळकृष्ण भिलारे यांची त्रिवेणी मासेमारी बोट वादळी वाऱ्यामुळे बुडाल्याची दुर्दैवी घटना घडली. या अपघातामुळे बोटीसह त्यावरील साहित्यांचे अंदाजे वीस ते पंचवीस लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. सुदैवाने बोटीवरील सर्व सहा खलाशांना सुखरूप वाचवण्यात यश आले आहे. हवामान विभागाने दिलेल्या वादळी वाऱ्याच्या सूचनेनंतर त्रिवेणी बोट Devgad बंदरात परत येत होती. विजयदुर्ग किल्ला नजीक अकरा वावांमध्ये त्रिवेणी मासेमारी नौका सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास तरंगताना आढळून आल्यानंतर Devgad बंदरातील चार नौकांच्या सहाय्याने Devgad बंदरात ओढून आणण्याचे काम युद्धपातळीवर सुरू असून मच्छीमार बांधवांना अनेक संकटांचा सामना देखील यावेळी करावा लागत आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? Devgad येथील स्वामी रेसिडेन्सी A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना Devgad येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत.